नमस्कार मंडळी, दिव्यांग टी व्ही मराठीवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहणार आहोत दिव्यांग कर्मचारी वाहतूक भत्ता याचा शासन निर्णय. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे चॅनल दिव्यांग T V Marathi like करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. चला तर मग या शासन निर्णयाची माहिती घेऊ. राज्य शासकीय इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वाहतूक भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस वाचा एक शासन निर्णय वित्त विभाग दिनांक पाच एप्रिल दोन हजार दहा. दोन शासन शुद्धीपत्रक वित्त विभाग दिनांक सात सप्टेंबर दोन हजार अकरा. तीन शासन निर्णय वित्त विभाग दिनांक तीन जून दोन हजार पंधरा. चार शासन शुद्धीपत्रक वित्त विभाग दिनांक चार जून दोन हजार चौदा. पाच शासन निर्णय वित्त विभाग दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंधरा. सहा शासन निर्णय वित्त विभाग दिनांक तीन एप्रिल दोन हजार सतरा. सात शासन पूरकपत्र वित्त विभाग दिनांक अठरा एप्रिल दोन हजार सतरा. आठ शासन केंद्र शासन वित्त मंत्रालय व्यय विभाग यांचे कार्यालयीन ज्ञापन दिनांक सात जुलै दोन हजार सतरा. नऊ केंद्र शासन वित्त मंत्रालय व्यय विभाग यांचे कार्यालय ज्ञापन दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार सतरा. दहा शासन निर्णय वित्त विभाग दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस. प्रस्तावना. केंद्र शासनाने सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीच्या अनुषंगाने वरील आठ व नऊ येथील अनुक्रमे दिनांक सात जुलै दोन हजार सतरा व दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार सतरा रोजीच्या आदेशान्वये त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या निवासस्थानापासूनच कर्तव्यस्थानापर्यंतच्या प्रवासावरील खर्चाची भरपाई म्हणून सुधारित दराने वाहतूक भत्ता ट्रॅव्हल Transport Allowance मंजूर केला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार सोळापासून सुधारित वेतन संरचना लागू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर केलेल्या वाहतूक भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. शासन असे आदेश देत आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय असलेल्या वाहतूक भत्त्याचे दर खालील तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे सुधारण्यात यावेत.
हे आदेश दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीसपासून अंमलात येतील. राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी यांचे वेतनस्तर, पे लेवलमधील वेतन, वाहतूक भत्त्याचा दर रुपये. बृहन्मुंबई नागरी समूह, नागरी नागरी समूह, पुणे नागरी समूह इतर ठिकाणे एस वीस व त्यावरील रुपये पाच हजार चारशे, इतर ठिकाणे सत्तावीसशे रुपये. एस सात ते एस एकोणीस सत्तावीसशे, इतर ठिकाणी तेराशे पन्नास. एस एक ते एस सहा एक हजार, इतर ठिकाणी सहाशे पंच्याहत्तर. उपरोक्त एस एक ते एस सहा या वेतन स्तरमधील रुपये चोवीस हजार दोनशे व त्यापेक्षा जास्त वेतन आहरित कर करणाऱ्या बृहन्मुंबई नागरी समूह, नागपूर नागरी समूह व पुणे नागरी समूहमधील कार्यरत कर्मचाऱ्यांना रुपये सत्तावीसशे व इतर ठिकाणी कार्यरत कर्मचाऱ्यांना रुपये तेराशे पन्नास इतकी इतका वाहतूक भत्ता अनुज्ञेय राहील. तसेच अंध, अस्थिव्यंगाने अधू आणि कण्याच्या विकाराने पीडित असणाऱ्या तसेच मूकबधीर, श्रवणशक्तीतील दोष असणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना सध्या अनुज्ञेय असणाऱ्या वाहतूक भत्त्यामध्ये पुढीलप्रमाणे वाढ करण्यात येत आहे. राज्य शासकीय कर्मचारी व अधिकारी यांचे वेतनस्तर, पे लेवलमधील वेतन, वाहतूक भत्त्याचा दर बृहन्मुंबई नागरी समूह, नागपूर नागरी समूह व पुणे नागरी समूह आणि इतर ठिकाणे एस वीस व त्यावरील रुपये दहा हजार आठशे, इतर ठिकाणी पाच हजार चारशे. एस सात ते एस एकोणीस रुपये पाच हजार चारशे, इतर ठिकाणी सत रुपये सत्तावीसशे. एस एक ते एस सहा रुपये बावीसशे पन्नास, इतर ठिकाणी रुपये बावीसशे पन्नास. अंध, अस्थिव्यंगाने अधू आणि कण्याच्या विकाराने पीडित असणाऱ्या तसेच मूकबधीर, श्रवणशक्तीतील दोष असणाऱ्या उपरोक्त एस ते एस सहा या वेतन स्तरमधील रुपये चोवीस हजार दोनशे व त्यापेक्षा जास्त वेतन आहरित करणाऱ्या बृहन्मुंबई नागरी समूह, नागपूर नागरी समूह, पुणे नागरी समूहमधील कार्यरत कर्मचाऱ्यांना रुपये पाच हजार चारशे व इतर ठिकाणी कार्यरत कर्मचाऱ्यांना रुपये सत्तावीसशे इतका वाहतूक भत्ता अनुज्ञेय राहील. दोन. या आदेशामधील वाहतूक भत्त्याचे प्रदान खाली नमूद केलेल्या अटीच्या अधीन राहून आणि त्यानुसार विनियमित करण्यात येईल. एक. कर्तव्यस्थानापासून एक किलोमीटर अंतराच्या आत किंवा कर्तव्यस्थान आणि निवासस्थान यांच्या एकत्र परिसरात शासकीय निवासस्थान पुरवण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना हा भत्ता अनुज्ञेय असणार नाही. दोन. ज्या कर्मचाऱ्यांना शासकीय वाहतूक सुविधा पुरवण्यात आली आहे त्यांना हा भत्ता अनुज्ञेय असणार नाही. तसेच वाहतूक भत्त्याचे प्रदान करण्यासंदर्भात इतर विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रकारे यापुढेही लागू राहील.
तीन. रजा, प्रशिक्षण, दौरा इत्यादी कारणामुळे संपूर्ण कॅलेंडर महिन्यात अनुपस्थित असल्यास त्या महिन्यात हा भत्ता अनुज्ञेय असणार नाही. चार. शासन असेही आदेश देत आहे की सर्व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक शाळातील पूर्णकालिक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच कृषी व कृषीतर विद्यापीठामधील व तत्संलग्न महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सदर आदेश लागू असतील. पाच. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे बासष्टच्या अधिनियम क्रमांक पाचच्या अनु कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार व त्या संबंधातील इतर सर्व अधिकार यांचा वापर करून. शासन असेही आदेश देत आहे की जिल्हा परिषदांच्या पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना हे आदेश योग्य त्या फेरफारासह लागू करण्यात यावेत. सहा. शासन असेही आदेश देत आहे की विद्यापीठ अनुदान आयोगाच्या वेतनमानानुसार वेतन घेणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांनाही हे आदेश लागू करण्यात यावेत. सात. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वाहतूक भत्त्यावरील खर्च त्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था, नगरपालिका व जिल्हा परिषदा यांच्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपशि लेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. विनायक अरविंद धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रति सर्व सन्माननीय महोदयांना.